Hello friends, welcome back to Aarya Classes. आज मी तुम्हाला इयत्ता चौथीतील पुस्तकातील मराठीची धरतीची आम्ही लेकरं कविता सांगणार आहे. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. शेतावर जाऊया, सांगाती गाऊया. राणी वनी गाती जशी रान पाखर, राणी वनी गाती जशी रान पाखर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. मेहनतची वास वरीस भरी, मेहनतची जमिनीवर केली वरीस भरी. आज आलं फळ त्याचं डुले शिवाय, आज आलं फळ त्याचं डुले शिवाय. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शाळू जुंधळा मोती चमचमक त्याती, शाळू जुंधळा मोती चमचमक त्याती. मोत्यांची सालभरी खाऊ भाकर, मोत्यांची सालभरी खाऊ भाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता पोलादी ऐक्यता. नाही धनी येथ कुणी नाही चाकर, नाही धनी येथ कुणी नाही चाकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. Thank you.